हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आज सकाळ सकाळी काही तुम्हाला मी सकाळचं दृश्य काही दाखवलं नाही, तर आता चला डायरेक्ट आपण आता स्वयंपाक खोलीकडे वळूया. आणि हे बघा, हे मी रात्री काय केलं होतं म्हणजे जवळजवळ सकाळी काल काल सकाळी नॉर्मल आपलं हांड्यातलं पाणी घेऊन ये ना ही मटकी भिजवली होती आणि खूप छानपैकी अशी मोड आलेली आहे. आता एवढे मोड मला भरपूर झाले, मला खूप जास्तीचे मोड आवडत नाही खायला. हे बघा, आता हे मी काय करणार आहे, कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन शिजवणार आहे. आणि कसं आहे, मटकी खाल्लेलं खूप चांगलं असतं. याचे मी फायदे तुम्हाला जरूर सांगाल, कारण याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, फायबर भरपूर प्रमाणात असतात. कॅलरीज बर्न करायला ही इतकं उपयुक्त असतं ना, ज्यांना वजन घटवायचं असेल किंवा नियंत्रणामध्ये ठेवायचं असेल तर कडधान्याचा खरंच वापर करत चला. मूगडाळ जसं की ही मटकी, जसे की ही मटकी, तर तर आता मी काय करते, ही मटकी शिजवायला टाकते आणि तुम्हाला आरामशीर मटकीचे काय काय फायदे हे पण सांगते. तीन शिट्ट्या तीन शिट्ट्या केल्यानंतर छानपैकी ही जी मटकी आहे ना मोड आलेली, अगदी छान शिजलेली आहे. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते आपण काय काय त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. बघा, हे आहे कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथं आहे मसाल्याचा समावेश, काळा मसाला, धणा पावडर, हे मीठ, हळद आणि लाल तिखट हे आपल्या चवीनुसार घ्यायचं, आपल्याला कसं कितपत तिखट हवं आहे त्यानुसार. आणि फोडणीला देताना मी काय करणार आहे, जिरे मोहरीसुद्धा टाकणार आहे. मोड आलेली मटकी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. मोड आलेल्या मटकीमध्ये प्रथिने, लोह, कॅल्शियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. चला मोड आलेल्या मटकीचे फायदे काय आहे हे मी तुम्हाला सांगते भाजी करता करता. आता मी इकडं भाजी करते आणि इकडं तुम्हाला सांगते, म्हणजे कसं तुम्ही भाजीत मी काय काय टाकले हे पण कळा, मी कसं कृती केली हे पण तुम्हाला समजून येईल. तर चला आता गॅस पेटवलेला आहे मी आणि आज वारं खूप आहे त्याच्यामुळे मी काही खिडकी उघडलेली नाही आहे. तर हे पण हे याच्यामध्ये कांदा आणि खोबरं खोबरं जे आहेत ना त्याचं वाटण टाकलेलं आहे आणि यामध्ये आहे कढीपत्ता. मग मी इकडे बडबड करत बसले.
मोड आले मटकीच्या फायद्याचे सांगत बसले आणि इकडं लक्षात आलं नाही की कॅमेरा ऑन करायचं राहून गेलं. तर चला आता याच्याच असं असं सांगते, वजन कमी करण्यासाठी मोड आलेली मटकी खाल्ल्याने शरीरातील कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. हां, आता दुसरा फायदा आहे, मोड आलेल्या मटकीमध्ये असलेली प्रथिने शरीरातील प्रत्येक पोषण करतात.
पेशीचे.
आता हे याच्यामध्ये मी तुम्हाला मसाले काय काय हे सर्व सांगितलेलं आहे. आता हे यामध्ये टाकून देते. तिसरा फायदा बघा, आता हे गॅ बारीक गॅस कमी करते मी जरा. आणि मो तिसरा फायदा मी तुम्हाला सांगते, मोड आलेल्या मटकीमध्ये असलेले जीवनसत्व आणि खनिजे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. ते पाहता ही कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि ही झाकणातला सुद्धा मसाला काढून घ्यायचा राहिला, तो घेते काढून. जास्त बडबड चालली का मग लक्षात नाही राहत, लक्ष इकडं तिकडं होतं. आता हे सगळं मी टाकून दिलेलं आहे. चला मी तुम्हाला आता पुढचा फायदा सांगते. मोड आलेल्या मटकीमध्ये कॅल्शियम असते, त्याच्यामुळे हाडे मजबूत करण्यामध्ये खूप ही मटकी जी आहे मदत करते. तर त्याचा पुढचा फायदा आहे, मोड आलेल्या मटकीमध्ये असलेलं जे जीवनसत्व असतं, खनिजे असतं, ते आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर असतं. त्याच्या पुढचा फायदा आणखीन, मोड आलेल्या मटकीमध्ये असलेलं प्रोटीन सहज पचलं जातं. मोड आलेली मटकी शिजण्यासाठी ही सोपी असते आणि पचनासाठी सुद्धा हलकी असते. त्याच्या पुढचा फायदा, मोड आलेल्या मटकीमध्ये असलेले व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स जास्त असतात. मोड आलेल्या मटकीमध्ये असलेले प्रथिने शरीरातील प्रत्येक पेशीचं पोषण करतात. बघा अजून काय काय फायदा आहे. मलाव मलावरोध दूर होतो, रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहते. सर्दी, पडसं, कफ या विकारात मटकीच्या उकळलेल्या पाण्याचा उपयोग केला जातो. मधुमेह असेल तर मोड आलेली मटकी जरूर खाल्ली पाहिजे. मटकीतील पोटॅशियममुळे रक्तवाहिन्या सुरळीत काम करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतात. मटकी लोहाचा स्रोत असल्याने अनिमियापासून संरक्षण मिळतं. झिंकमुळं रोगप्रतिकार शक्ती वाढते. तर मटकी कोणी खाऊ नये, म्हणजे ज्याला वातविकार असेल तर अशांनी मटकी खाऊ नये. अजीर्ण असेल, अपचन अशा समस्या असेल तर मटकी खाऊ नये. उदरवात, पोटदुखी असेल तर मटकी खाऊ नये. मूळव्याध असेल, आतड्याची सूज असेल तर मटकी खाऊ नये.
तर ही जी सर्व मी माहिती दिलेली आहे ना, तर ही फक्त माहितीसाठी दिलेली आहे. मटकीमध्ये व्हिटॅमिन ए दुपटीने तर बी कॉम्प्लेक्स हे पाच ते दहा पटीने वाढते. तर तुम्हाला हे मोड आलेल्या मटकीचे फायदे कसे वाटले जरूर कमेंट करा. आणि हो, आपल्या जेवणामध्ये आठवड्यातून एकदा तरी ह्या मटकीच्या भाजीचा समावेश करा. कारण कसं ह्या ग काय म्हणतात ना, मोड आलेल्या मटकीच्या आपल्याला बद्धको बद्धकोष्ठता म्हणजे मोड आलेली जी कडधान्य असते त्याच्यामुळं बद्धकोष्ठतासुद्धा दूर होण्यास मदत होते. आता हे मटकीचंच नाही, मी इतरसुद्धा कडधान्यांचंसुद्धा सांगितलं म्हणजे व मोड आलेल्या कड. चला तर यानंतर काय काम आहे, चला तर भाजी झाल्यानंतर काय आता मी चपात्या करते आणि त्याच्यानंतर जेवण करते. जर मोड आलेली मटकी किंवा कडधान्य आहे हे रोज आपल्याला वापरात आणायचं असेल तर तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या किंवा आपल्या डॉक्टरांशी सल्लामसलत करून रोज सेवनामध्ये आणा. चला इकडे चपाती, मस्त मटकीची भाजी आणि हे आहे कांदासोबत मीठ. असा हा आजचा बेत आहे आणि भरपूर आहे.
आता साडी बदलू नको.
ये मग
खराब होईल बाई माहिती.
तर त्या अक्काची ना मेहंदी लावायची आहे डोक्याला आणि ती आहे निशा. तर अशी मेहंदी काय होते, हात मी सांगितला अनुभव माझ माझ्या नखाचं काय वाटोळं म्हणजे माझ्या नखाचं किती हे झालं होतं, त्याच्यामुळं मी ना ते हिंमतच करत नाही. मग मी अक्का म्हणे की हे आण तुझ्या हाताचं हात ग्लोव्ज आणि मग लाव म्हणे, तर देते लावून. तर एकच शिल्लक आहे. एवढी एवढीच मेहंदी पुरेल का?
बस झाली बाई मला, एवढी नाही झाली, फक्त जिथं पांढरं आहे तिथं
पांढरा आहे, खूप पांढरा आहे. मग आता
लय काळं नको करू,
सगळा एक एक केस झाला पाहिजे ना तुझा काळा नको.
जसं जिथं पांढरं दिसतं
म्हणजे ते अक्काचे एवढे पांढरे केस नाही, इतके माझे केस आहे पांढरे. हा ना,
इकडं आहेच कानामध्ये.
हा आहे, थांब ना ते इकडं करते ना अशी. तुला असं वेणी घालू वेटळ करून करू का असं ते ना याच्यासारखं वरती हे?
पण ते सोडायला परत लय त्रास होतो.
हा का
आंबाडा घाल एका जागेच नको ना.
अगं तू कमीच मेहंदी भिजवली आहे, मग आता कसं काय व्हायचं?
मग तेवढ्याचे दोन पुड्या आणायला सांगते मी, तो एकच पुडी लाईत असते.
अर्धा डोकं झालंय.
बस
फक्त इकडचं इकडचं आणि इकडचं मधलं तू लावत असेल ना माथ्याचं, त्याच्यामुळे तुला तेवढी लागत असेल.
हं, हं,
पाठीमागे गेलं <laughs> काही काम नाही, पाठीमागे दिसतही नाही आपल्याला, आहे की नाही?
हं.
कसलं पाणी आहे?
कढीपत्ता, ओवा, लवंग, चहा पावडर, कांदा,
अच्छा, त्याचं हे हिने बाटलीमध्ये जे आहे
जास्वंदीच्या फुलांचं.
जे कढीपत्त्यामध्ये कढीपत्ता, जास्वंदीची पानं, त्याचं पाणी भरपूर करून ठेवलेलं आहे. आता हे ना ती जेव्हा करा तेव्हा तुम्हाला दाखवीन मी, तिने बोलवलं तर मला. चल मेहंदी असं पाणी तयार केलेलं आहे.
लवकर निघत नाही दोन तीन महिने.
तशी ही काळी मेहंदी जी आहेत ना ती निघत नाही, जसे जसे उगतात ना पांढरे केस तर <laughs> तशी होतात ते. चालेल, संपली बरं का. तर काय काय टाकले मला पुन्हा एकदा सांग. कढीपत्ता, जास्वंदीचे फुलं, कोरफड,
मग तुला सांगते, लिंबाचे पानं,
कडुलिंबाचे अजून
हं. आणि मोहरी, मोहरी
मोहरी म्हणजे तेल टाकलं का?
नाही नाही, हे बी बीज बीज उकड पावडर, मेथीचे दाणे.
मोहरी कसं काय त्याच्यामध्ये भिजल बरं? ही झाड केस होतीचे बाबा काय राहिले ह्या वयात पण भरपूर आहे ना. माझे एवढ्या वयामध्ये, हिच्या वयामध्ये येतील तेव्हा किती राहते काय माहिती.
नाही गेले माझे केस, नाही होते माझे केस.
हे पा, जे आपली ही काळी मेहंदी असू दे, लाल मेहंदी असू दे, हे भिजवण्यासाठी हे पाणी तयार केलेलं आहे. हे पाणीमध्ये काय काय कडूपत्ताचं पानं आहे, कडुलिंबाची पानं आहेत, मेथी दाणे आहेत, चहा पावडर आहेत, पुन्हा जास्वंदीची पानं आहेत, फुलं आहेत आणि अजून
मग घालता बाई.
आवळा आवळा पण टाकलेला होता, काल शोधत होते आवळा.
तीन तीन आवळे
आवळे आवळे आवळे टाकलेले आहेत, चिरून वगैरे टाकले असेल. त्याच्यावर तिने उकळून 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 खूप पाणी केलेलं आहे असं बरंच निम्म असं म्हणजे टाकून, म्हणजे पातेल्यामध्ये पाणी घेतलं असं त्याच्यापेक्षा निम्म पाणी केलेलं आहे आणि ते अशा कलरमध्ये आलेलं आहे, अशा कलरमध्ये आलेलं आहे एकदम काळं काळं.
लोखंडी कढाई.
आणि हेच मेहंदी भिजवण्या भिजवण्यासाठी वापर केलेला आहे. तर छान आहे, मी पण असंच करत जाईन कर कधी करायचं ठरलं तर. तिच्याकडनं सगळी लिस्ट लिहून घेईन मी आणि तुम्हाला तेव्हा दाखवेन. पण तोंडी तोंडी सांगितलं, तुम्ही जर आत्ता जर दोन दिवसामध्ये कोणी लावणार असेल मेहंदी तर अशा पाण्याचा वापर जरूर करा. ती म्हणते चांगलं असतं, तिला अनुभव पण आहे, जळजळ नाही होत डोळ्यांची. तर मागच्या वेळेस मी दाखवलेलं आहे, हे की नाही का दाखवलेलं आहे मी.
लय डोळे दुखात्या म्हणून केलं, डोळ्यांची जळजळ
हे बघ, हे राहू दे तुला, जर हे धुच नको, हे धुतलं ना हे धुतलं का मग हे काय होतं, तुटत.
जायचं नाही का? हां लुजून
आता अक्का जेव्हा डोकं डोकं धुईन ना त्यावेळेस आपल्याला कळन, मग तेव्हा तिला कळन मी किती छानपैकी लावून दिलेली आहे,
मोबाईल तुझा. हा ना, इथं नाही राहिली पाहिजे.
आतून लावलेली पूर्ण म्हणजे. चला आता जाऊ घरी, चला आता जाऊ घरी. दोन दिवसापासून नुसतं चाललंय ते झाड लावायचं, झाड लावायचं, झाड लावायचं, झाड लावायचं. काय झालं, असं एक निमोनीचं झाड सापडलं असं इथं आपलं हे जे आहे लि लिंबाचं झाड, त्याच्या खालीच ते छोटंसं लिंबाचं झाड होतं. मग अक्का मला म्हटली होती की ह्या साईडला तेव्हा लाव म्हटले, पण मी म्हटलं की तिथं किती आता गचपण झालं आहे, म्हटलं नको नको इकडंच बघ जागा. तिने बघितली इकडं. आता याच्यातलं आहे ना मस्त असे मोठे झालेले आणि एक सोडून दोन आहे बरं का. आणि अजूनही आपल्या इथे ना लिंबाची झाडं सापडत आहे. अजून कुठे आहे? हे इथं होतं, कुठे गेले काय ना. तर इथं पण होते बरं का आ लिंब लिंबाची झाडं. मला असं वाटतं मी इथून काढून आहे ना ते तिकडं लावलेलं असावं, माझ्या आता काही लक्षात नाही आहे. चला आता अक्का आलेली आहे तर मला तिला खणून द्यायचं आहे. पहिलं खणून देते, पहिली ती जागा फिक्स करते कुठं करायचं कुठं गं. हे पाय इथं जर केलं तर इथं पाणी सारखं सारखं हे फुटल,
मग पाणी पाहिजेलच ना.
पण हे फुटल ना
काय फुटन
मग हे कडुलिंबाचं झाड फुटल ते, मग ते कसं काढायचं मी तेच म्हणते ना.
हे काढावं लागेल. इथं लावला तर याला
इथं आहे माझ्या घरासमोर नको बाबा,
काय आता तो घर कुठं
तिथं का
हो इथं
लय पुढं पुढं तिकडं काय आलं
रस्ता येतो, रस्ता येतो बाई.
रस्ते, काय रस्ता तो नाहीच आहे म्हणा.
मग आपल्याला जाय आता इथं ये म्हणजे काय असं खाऊन राहायचं
हे सीताफळाचं आहे, त्याची आता पानगळ झाली आहे, पानं फुटणारच. हे काय येऊ राहिले, हे काय पानं येऊ राहिलेली आहे.
लावायला जागा नाही बाई.
करायचं फिक्स
इथं एक लाव, ये इथं सफाई इथं मध्ये लावायचं
कुठं मध्ये चल लाव, मग काय करते आता.
ते काय आळे आहे ते,
हा दे कुठे लावून चल, मग काय एवढं खाण्याची गरज नाही ना.
पण मग ते काढावं
एकच लाव सध्या, आलं तर मग बघता येईल. हां
नाही तर हे काढून टाक इथं लाव.
इथं का मग हे दुसरीकडे लाव,
इथं लाव इथं म्हणजे याची अडचण नाही.
नक्की कर बाबा फिक्स.
हा इथं लाव.
हां मग ठीक आहे, आण मग ते हे खुरपं. चला आता ते पहिलं जे निमोनीचं झाड आहे ते पहिलं काढून घेऊया. आपलं गार्डनमधील आज काम हे झाडा लावी लावी, झाडे लावा झाडे जगवा. कडेकडेने करा आधी.
पूर्ण कडेकडेने खोलवर जाईल जोपर्यंत ते व्यवस्थित, असं उपटूच नको हाताने. चला चला अक्काच्या हस्ते.
मस्त.
आणि दाखव मेहंदी कशी पाय बरं, पुरी किती लावली मी, असं नाही की काही, सगळी अशी छान लागली मेहंदी. डोळे जळजळ केले,
लय अगं डोळ्या शिकत लय लाल झाला डोळा.
शिक काही कशी काय गेली बाई.
शिकत लावून डोकं दुखलं आणि ते गेलं डोळ्यात पाणी.
जागा कोणती फिक्स केली?
हे केले ना
तिथं का इथं? बरोबर इथं ला, बरोबर ला. वाढले तर क कट करता येईल ना अशा कडेकडेने, फांद्या नाही येणार का? हां
त्याला करायला पाहिजे वर्षावर.
मग करता येईल. ते माझं तू घालवले ते लावून दे बरं का. ते राहू दे तिथंच, राहू दे तिथं, फेकू नको. मस्तपैकी झाडे लावा, झाडे जगवा आणि दुसऱ्याला त्रास न देता झाडे लावा, झाडे जगवा. नाही तर काय दुसऱ्याच्या जमिनीत लावायचे झाडं आणि स्वतःचे समजायचे आणि घेऊन जायचे, आहे की नाही का? असे आहेत लोक आमच्या इथं. फुट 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 जागा ओढली ती. तर मला वाटत नाही आता पाणी द्यायची गरज याला. हां उद्या सकाळी पाणी देऊ, कारण ते ओली जमीन आहे. चला ताकाच्या हस्ते लावलेलं आहे हे लिंबाचं झाड. कशाला किती दाबती,
हल्ला नाही पाहिजे.
काच हलल ते? आणि हलल कसं काय होऊन हलल का? अगं नको ना, ते माझं झाड जाईन ना. तू फक्त लावून द्यायचं काम केलं ना. उठ, ते बघ, ते सगळं मी सोय केली परवाच्या दिवशी, तुला दिसत नाही का ग? इथं नळी लावली तरी ते जिरं तर राहू दे.
खत टाकावं लागेल.
ते काय तिथं सोय केली सगळी बरोबर पाणी जायला. चला मग मंडळींना, आता वाजले आहे जवळजवळ पाच, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळचा तुम्हाला आजचा डेली व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय म्हण, Bye bye.
बाय.